नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण माझा चॅनल पाहत आहे तर खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी तुमचा. हे पहा, आपली कोठा जातीची बकरी जनली आहे बरं का. तर तिला हे दोन सुंदर पिल्ले झालेले आहेत, एक पाट आणि बोकड. आणि ही दुसऱ्यांदा जनली आहे बरं का. पहिल्या वेताला हिला दोन्ही पण बोकड झाले होते. उठ गं. पहिल्या वेताला हिला दोन्ही बोकड झाले होते आणि तिचे बोकड 4 महिन्याचे आपण 9-9 हजारला विकले. आता हे असे सुंदर क्यूट काले पिल्ले झालेले आहेत. पहा, खूप छान पिल्ले झाले आणि दूध पण खूप आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे तिची. आणि दोन पिल्ल्यांचं खूप मस्त भागत आहे. आता दुसऱ्यांदा जनली आहे. आपण गावरान शेळीला कोठा जातीचा मेल क्रॉस केला होता, त्याच्यापासून ही शेळी तयार झाली बरं का. आणि ती शेळी आता आपली दोन पिल्ले झालेले आहेत तिला. पहिल्या वेताला दोन, आता दुसऱ्या वेताला परत दोन झालेत. आणि खूप दुधाला भारी आहे. शेळीची क्वालिटी पहा कशी आहे. आणि गावरान शेळी क्रॉस असा कोठा जातीची शेळी आहे आपली. आणि सुंदर पिल्ले झालेले आहेत. तर मित्रांनो, गावरान शेळीला सुद्धा क्रॉसिंग केलं तर खूप छान पिल्ले होत आहेत. त्याच्यामुळं बाहेरून जातीवंत शेळ्या आणून आपल्या इथं त्यांना त्यांचं हवामान तिकडचं सूट होत नाही आणि मग ते आजारी वगैरे पडतात. तर आपण सुद्धा असाच गावरान शेळीला जातीवंत मेल क्रॉस करून असे पिल्ल्यांची क्वालिटी तयार करू शकता. अशी क्वालिटी आपण तयार करू शकता. हे पहा, पाटासुद्धा पिल्लू किती सुंदर आहे. कान वगैरे पहा त्याचं लांब. हे पहा, खूप छान आहे. कान भरपूर लांब आहे त्यांचे. क्यूट पिल्ले झालेले आहेत. तर ही जात आपल्या घरी तयार झालेली आहे बरं का. त्याच्यामुळं आपल्या हवामानातल्या शेळ्या आपण तयार करा बाहेरून विकत आणण्यापेक्षा. इथं जर तुम्ही जातीवंत मेल वापरून जर शेळी तयार केल्या तर खूप चांगली क्वालिटीच्या शेळ्या तयार होत आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी सर्वांचा. आणि नक्कीच व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. खूप खूप धन्यवाद.